नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं दशम हिंद केसरी बकासूर यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, 11 वेळा आपला बकासूर हिंद केसरी झाला, त्याबद्दल मुंबईतील एक नामवंत व्यक्तिमत्व, उद्योजक, आदरणीय नगरसेवक निलेश शेठ चौधरी, भिवंडी नगरसेवक यांचं या ठिकाणी बकासूरला आज भेट आहे. शेठ नमस्ते.
नमस्कार.
शेठ, काय तुमच्या डोक्यामध्ये सगळं कल्पना आली आज बकासूर तुम्ही भेटायला? आतापर्यंत आम्ही तुमचं नाव कधीच ऐकलं नाही बैलगाडी क्षेत्रामध्ये. कसं काय तुम्हाला आज वाटलं बकासूर दर्शन घ्यावं?
बकासूर हा महादेवाचा नंदी आहे आणि नंदीला भेटण्यासाठी आज आम्ही भिवंडीवरनं आज त्यांच्या मामांच्या आणि सानुक्य मामा आणि मोहिल शेठच्या इथं आलो. आम्हाला फक्त एवढंच आहे का त्यांनी ह्यामध्ये कधी एक नंबरच करावा. कधी आम्हाला क्षेत्र याचा शोक नाही आहे, शर्तींचा शोक नाही, पण बकासूरने आम्हाला हा शोक लावून दिला. कारण की कधी बकासूर पहिलाच नंबर करावा अशी आम्ही मा कामाख्यातर्फे प्रार्थना करतो, तुळजाभवानीतर्फे प्रार्थना करतो. आणि आज हा महादेवाचा नंदी आहे आणि या नंदीने आमचा सर्वांचा म्हणजे या विश्वावर त्यांनी अभिराज्य गाजवला, यापुढे पण गाजवावा. कारण की लोक सांगतात का देव काय असतो, ते देव अशा रूपाने आपल्याला भेटत असतो, फक्त आपण जाऊन त्याची माहिती घेतली पाहिजे. आज आम्ही इथे येण्याचं कारण एवढंच आहे का आमच्या इकडे मॅचेस होत्या, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही महादेवाच्या नंदीला बोलवलं होतं बकासूरला. आज सुद्धा आम्ही इथं आलेलो आहोत, फक्त फक्त त्यांच्या प्रेमाखातीर आलेलो आहे आणि महादेवाच्या नंदीला भेटण्यासाठी आम्ही इथं आलो आहे.
खरोखर आम्ही तुमच्याकडं क्रिकेटच्या मॅचला आलो होतो, त्यावेळी तुम्ही आम्हाला सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा बैलगाडी क्षेत्राचा नाद नाही किंवा छंद नाही. त्या दिवसापासून परत तुमचा एक मध्ये दोन वेळा कॉल झाला की मी नेहमी बकासूरचे स्टेटस वगैरे ठेवत असतो, मला क्षेत्राचा नाद नाही, फक्त मला फक्त बकासूरचं प्रेम, बकासूरबद्दलची भावना आणि प्रेम आहे ते तुम्ही व्यक्त करत असता स्टेटसच्या माध्यमातून. हे सगळं कशामुळे करतंय सगळं?
पहिली गोष्ट तर आमच्याकडं आमचे मित्र आहेत महेश शेठ पाटील, त्याला खूप शौक आहे शर्तींचा. त्याला मी सांगायचो का ते शौक करू नको, तू बर्बाद होशील ये, पण खरोखर तो खरा ठरला ना मी चुकीचा ठरलो. कारण की एकदा हा बकासूर आमचा, त्यांचा पण एक भवानी म्हणून बैल आहे, तर आमची पण इच्छा होईल कधी का हा बैल आपल्या महेश शेठच्या बैलाबरोबर पळेल. कारण की बकासूरच्या बरोबर पळवणं म्हणजे त्याचं सुद्धा भाग्य आहे ना आमचं सुद्धा भाग्य आहे. आणि बकासूर हा बैल नसून महादेवाचा नंदी आहे आणि अशा देवाला आज आम्ही अंतकरणापासून शुभेच्छा देतो. आम्ही मोहिल शेठ असतील, त्यांचे मामा असतील, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तुम्ही आता नाव घेतलं महेश पाटील ताडाले भिवंडी. जसं आज बैलगाडी क्षेत्रामध्ये बकासूर आहे, तसं बैलगाडी क्षेत्रामधलं पांढरं सोनं म्हणून त्यांच्याकडे एक बैल होऊन गेला कन्हैया. खरोखर बैलगाडी क्षेत्रामधली एक ऐतिहासिक शर्यत झाली मुंबईला आणि त्या शर्यतीमध्ये जवळजवळ एक तास शर्यतीमध्ये फक्त पैसे आणि फटाक्यांच्या आतिषबाजी चालली होती. तिथं महेश सांगितलं की मी जो आजपर्यंत नाद केला ते माझं सगळ्या आयुष्याचं पारणं आज फिटलं. त्याबद्दल काय सांगाल महेश शेठबद्दल?
मी महेश पाटीलच्या बद्दल एवढाच सांगेल, आमच्या महेश शेटनी ताडालीचं नाव रोशन केलं, त्यांच्या परिवाराचं नाव रोशन केलं. आणि माझी एक लाचची, मी कधी शर्ती बघितल्याच नाही, कधी मैदानात जाऊन मी कधी शर्ती बघत नाही, मला तो शौक नाही. पण कधी बकासूर आणि जर त्यांचा भवानी पळाला तर 100% मी बघेन. आणि महेश शेठच्या बद्दल एवढाच बोलेन की त्यांचे संबंध सुद्धा मोहिल शेठशी, त्यांच्या मामांशी चांगले आहेत. आणि बकासूरला परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्याला एवढ्या शुभेच्छा देतो त्या तुम्ही जोपर्यंत पळाल तोपर्यंत या बकासूर बलणं बंद झाला तरी आमचा बकासूर प्रेम राहील, एवढाच बोलतो.
शेठ 100% या व्हिडिओच्या माध्यमातून मामा आहेत, मोहिल आहेत, सगळ्यांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरच भवानी आणि बकासूरची गाडी पळेल आणि त्या मैदानामध्ये तुम्ही येसाल हीच आम्हाला सगळ्यांना तुम्ही आम्ही विनंती करतो तुम्हाला. धन्यवाद. तुम्ही इथं आलाच, बकासूरला भेट दिली, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
Thank you.